पूर्ण देश चालतो, त्या महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात आणि जिथं सावित्रीबाई फुलेंचं नाव ज्या विद्यापीठाला आहे, त्या विद्यापीठात जर दलित लोकांच्या वरती, आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातील येणाऱ्या पोरांवरती अन्याय होणार असेल, तर इथला आंबेडकरी समाज कोणत्याही प्रकारे हा अन्याय सहन करून घेणार नाही, हे लक्षात ठेवावं. आमचे सर्व विद्यार्थी हे ग्रामीण पार्श्वभूमीचे आहेत, गरीब घरातले आहेत, म्हणून जर त्यांची अडवणूक कुठे होणार असेल तर प्रशासनानं लक्षात ठेवावं की आमच्या रक्तातला पॅन्थर अजून जिवंत आहे. प्रशासनाला हे ठणकावून सांगतो की 9 नंबर हॉस्टेलला जिथं बहुसंख्यपणे दलित आणि बहुजन विद्यार्थी राहतात, त्यांनाच रात्री अडवण्याचं काम सेक्युरिटी गार्ड करत असतात. बाकीच्या ठिकाणी तुमची ड्युटी काय चालते हे आम्हाला माहीत आहे. आम्हाला कोणत्या मार्गानं तुम्हाला सरळ करायचं हे सुद्धा माहीत आहे. त्यामुळं आम्हाला दुसरे कोणतेही मार्ग स्वीकारायला तुम्ही भाग पाडू नका, हे सेक्युरिटीला सांगायचं आहे. त्याचबरोबर सेक्युरिटीची जी MSF security आहे, तिच्यावरती आडनावं बघून काही इथे सुरक्षा प्रमुख आहेत, ते अन्याय करायचं काम करत आहेत. तर त्या सुरक्षा प्रमुखांना हा मेसेज आहे, थेट मेसेज, त्यांचे काही लोक रेकॉर्डिंग करत असतील तर लक्षात ठेवा, जर MSFच्या कोणत्याही दलित बांधवाला जर त्रास झाला तर आम्ही शांत बसणार नाही आहोत. हा देश बाबासाहेबांच्या कायद्यानं चालतो. तो कायदा आम्ही वाचलेला आहे, तो कायदा आम्हाला पाठ आहे. आम्ही त्या कायद्याचं नेहमी पालन करत आलेलो आहोत, त्या कायद्याचं पालन करत राहू आम्ही. पण शांत असलेल्या समाजाला, शांत असलेल्या सर्व विद्यार्थी वर्गाला उचकवण्याचं काम जाणीवपूर्वक काही लोकांनी करू नये, मी विनंती करतो. त्याचबरोबर सागरने ज्या चार मागण्या वाचून दाखवल्या, त्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही, हेही कुलगुरू महोदयांना सांगायचं आहे मला. त्याचबरोबर कुलगुरूंनी काल विनंती केली, जे आमचे प्रतिनिधी गेले होते त्यांना, म्हणून आज आम्ही थोड्या थोडक्या संख्येनं इथं जमलेलो आहोत. नाहीतर याच विद्यापीठामध्ये शेकडोच्या संख्येनं आम्ही आंदोलनं केलेली आहेत. विद्यापीठाच्या बाहेर विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन 5-5, 10-10 हजाराचे आंदोलन आम्ही उभे केलेले आहेत. त्यामुळे आंदोलन करणं, चळवळ करणं हे आमच्यासाठी नवं नाही आहे, हे मी इथं सांगू इच्छितो. आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही आणि हे आंदोलन आणि पुन्हा मोठ्या तीव्र संख्येनं आम्ही उभा करू, हेच सांगू इच्छितो. माझ्याबरोबर एक शेवटचा जय भीम घ्यायचा आहे तुम्ही. जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!